जिल्ह्यात जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्राचं राहू द्या, नाशिक जिल्ह्यात पुन्हा महायुतीचे वर्चस्व राहील.
शंभर टक्के राहील. महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्ह्यात नव्हे सगळ्या महाराष्ट्रात राहील.
साहेब, पालकमंत्री म्हणून पुन्हा जल्लोष पाहायला मिळेल का?
मी मगाशीच सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढू शकत नाही. काय आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काय काहीही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी एक्क्याण्णव पासूनचा आणि इथे सुद्धा दहा वर्ष मीच पालकमंत्री होतो आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करा त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मानाने त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर, हा हा सूचक विधान आहे तुमचा का मी पालक आहे, म्हणजे पालकमंत्री काही अडचण नसावं.
अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्यांकडे आमचे पी ए कागद घेऊन जायचे कामासाठी.
हे तुमचा अनुभव.
त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची मागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळत होती. का तर छगन भुजबळ साहेबांचं काम आहे. तर आता काय चलिए.